नमस्ते, मी अनिता शिंदे. आजपासून आपण आरीवर्कचा क्लास करत आहोत. तर हा क्लासचा पहिला दिवस आहे आणि मी यामध्ये तुम्हाला कुठलं कुठलं सामान लागणार आहे ते सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला कुठलं साहित्य लागेल हे यामध्ये समजणार आहे. तर मी तुम्हाला हे साहित्य एक एक करून दाखवत आहे. तुम्ही सुरुवातीला जर करत असाल तर तुम्हाला थोडक्या सामानामध्ये हा क्लास करता येईल. हे साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला साहित्याची नावं आणि हे साहित्य काय काय लागतं ते समजणार आहे. तर चला आपण ह्या व्हिडिओला आता सुरुवात करत आहोत. तर सुरुवातीला आपण हे साहित्य बघा. तर आपण सुरुवातीला मी तुम्हाला सुया दाखवते आरीवर्कच्या. ह्या टुलिप कंपनीच्या आहेत, ह्या मार्केटमध्ये मिळतात. काही मी सुट्ट्या घेतलेल्या आहेत, काही या लाकडाच्या असतात. ह्या लाकडी सुया आहेत आणि शेजारीच मी कुठल्या नंबरची सुई कशासाठी वापरायची हे सुद्धा मी लिहिलेलं आहे, ते बघा. ह्या स्टीलच्या आहेत, ह्या चार मी बाजूला ठेवते. ह्या सुयांवरती नंबर आहेत आणि ह्या ट्युलिप कंपनीच्या आहेत. मी जवळून तुम्हाला दाखवते, पण तुम्हाला नंबर दिसणार नाही. पण ज्यावेळी तुमचं मी आरीवर्कचा क्लास चालू करेल त्यावेळी कुठल्या नंबरची सुई कधी वापरायची हे मी तुम्हाला त्या क्लासमध्ये सांगणार आहे. ही जी आहे ट्युलिप 14 नंबरची सुईचा जास्तीत जास्त उपयोग होणार आहे. ही जरी एक सुई असली तरी तुम्हाला बरंचसं काम होणार आहे, कारण याच्यामध्ये तुम्ही मणी पण होऊ शकता. हे बघा, ह्या त्या सुया आहेत. तुम्ही दोन सुया जरी घेतल्या ही आणि ह्या अशा याची तरी तुमचं काम होऊ शकतं. फक्त ह्या दोन सुया जरी असल्या तरी हे तुमचं काम होईल. ह्या माझ्याकडे आरीवर्कच्या सुया आहेत.
तुम्हाला मी सुयांची कंपनी दाखवते. ही ट्युलिप कंपनी आहे. ह्याच कंपनीच्या सुया तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही सुट्ट्यासुद्धा घेऊ शकता. आणि आता हा फॅब्रिक ग्लू आहे. हा फेविक्रिल कंपनीचा फॅब्रिक ग्लू आहे. हा सुद्धा आरीवर्कसाठी लागतो. आणि हा GESB 7000 हा नंबर आहे. ह्या नंबरचा सुद्धा तुम्ही ग्लू वापरू शकता. त्यानंतर आहे हा थ्रेड, याने हँड एम्ब्रॉयडरी केली जाते. हा एम्ब्रॉयडरी थ्रेड आहे. हा थोडा जाडमध्ये असतो आणि हा बंचमध्ये येतो. त्यानंतर हा साधा धागा आहे. हा मशीनसाठी आपण वापरतो तोच आहे. हा सुद्धा बिगिनरसाठी उपयोगात येतो आणि याच्यावरच मी तुम्हाला शिकवणार आहे. हा साधा सिंपल असा मशीनचा धागा आहे. हा सुद्धा आरीवर्कसाठी लागतो. त्यानंतर आहे हा जरी थ्रेड. तर हा तुटत नाही आहे. हा सुद्धा जरीचा थ्रेड लागतो, पण सगळ्यात चांगला ज्यावेळी आपण मार्केटमध्ये जातो आणि हा तोडून जर बघितला तर तुटतो, तर हाच धागा आपण जास्तीत जास्त वापरतो. हा धागा तुम्ही बघा, ज्याचा आपण असा ओढल्यानंतर हा धागा तुटतो. हा बेल कंपनीचा सिल्क थ्रेड आहे. हा थोडासा नाजूक असतो आणि यामध्ये वेगवेगळे कलर येतात. तुम्ही सुद्धा असे कलरचे बंडल एकत्र घेऊ शकता, म्हणजे व्यवस्थित स्वस्तात मिळेल. त्यानंतर आहे हे मिरर. मिरर चौकोनी आणि राऊंड शेपमध्ये येतात. ह्या दोन प्रकारचे तुम्ही घ्या. त्यानंतर हा डलमध्ये येतो, डल कलरमध्ये, आणि हा चौकोनी आहे. हे 10-10 रुपयामध्ये हे पाकिटं मार्केटमध्ये मिळून जातात. त्यानंतर आहे हा मार्कर पेन. याचा शक्यतो आपण कमी उपयोग करतो, पण ही ग्लास पेन्सिल आहे. हिने आपण कपड्यावरती मार्किंग करतो. हे आपल्याला हे बघा इथे लिहिलं आहे स्मूथ सरफेस आणि ग्लास, लेदर आणि प्लास्टिकवर ही चालते. ही पेन्सिल आपल्याला कपड्यावर सुद्धा वापरता येते आणि हिचाच उपयोग आपण आरीवर्कचे जे स्केच असतात, डिझाईन असतात त्यासाठी करतो, काढण्यासाठी करतो. त्यानंतर आहेत हे मणी. याच्या सायजेस असतात.
हे सुद्धा आरी वर्कसाठी वापरलं जातं. हे शेजारी मी त्याचे साईज लिहिल्यात. याचे असे बंच येतात, 4 mm, 3 mm, 2.5 mm असे प्रकार असतात. त्यानंतर लक्ष्मी कॉईन आहेत, याचासुद्धा उपयोग होतो. हे माझ्याकडे शिल्लक नाही आहेत. त्यानंतर हे बीड्स असतात, टॅबलेट बीड्स किंवा आपण आत्ता दाखवलं तसे. याचासुद्धा उपयोग आपण आरी वर्कसाठी करतो. याला टॅबलेट बीड्स म्हणतात. त्यानंतर आहेत हे शुगर बीड्स, याचा आपण जास्तीत जास्त उपयोग करतो. हे मी मोठं पाकिट घेतलं आहे, तर लहान पाकिटामध्ये सुद्धा तुम्ही हे शुगर बीड्स घेऊ शकता. हे एकदम बारीक असे असतात. बघा, मी हातावर घेऊन दाखवले तुम्हाला. हेच मी तुम्हाला वाटीमध्येच काढून दाखवलेले आहेत. याचं तुम्ही लहानसुद्धा पाकिट घेऊ शकता किंवा मोठंसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आता आपण बघतोय हे सुद्धा कट बीड्स आहेत. याच्यामध्ये वेगवेगळे कलर येतात. हा काळ्या कलरचा आहे, खालचा हिरवा, असे कट बीड्स असतात. हे वेगवेगळे असतात. त्यानंतर आपल्याला दाखवते मी तुम्हाला, हे पाईप्स आहेत. हे लहान लहान पाईप्स, याचे सुद्धा कलर असतात. तुम्ही गोल्डनमध्ये सुद्धा घेऊ शकता. हे वेगवेगळ्या कलरमध्ये येतात आणि हे 10 ते 15 रुपयाला एक पुडी साईजनुसार मिळून जाते. त्यानंतर हे आहे बॉल चेन, हे आपल्याला चिटकवण्यासाठी वापरतो आपण. आणि ह्याचे सुद्धा छोटे छोटे पाकिट येतात, वेगवेगळे कलर येतात. तुम्हाला जसं मार्केटमधून घेता येईल तसं घेऊ शकता. हे सुद्धा बॉल चेन्स आहेत. आता याच्यामध्ये कुंदन मी तुम्हाला दाखवते. हे कुंदन आहेत, हे वेगवेगळ्या साईजमध्ये असतात. हे सुद्धा मार्केटला 10-10 रुपयांमध्ये पाकिट मिळतं. 10 ते 15 रुपयांमध्ये हे पाकिट मिळतात. याचे वेगवेगळ्या साईज आहेत. हे मध्यम साईज, आधी दाखवलेली लहान. सगळ्यात जास्त उपयोग ह्या कुंदनचा होतो, लहान साईजच्या कुंदनचा उपयोग होतो. त्यानंतर आपण हे जे थोडेसे कुंदन मोठ्या साईजचे आहेत, याचासुद्धा आपण मागचा पाठीमागे पॅच काही बसवतो त्यावेळी याचे मोठे पॅच तयार करण्यासाठी ह्या मोठ्या कुंदनचा उपयोग होतो. त्याच्यानंतर हे व्हाईटमध्ये आहेत, हे सुद्धा कुंदन आहेत.
त्याच्यानंतर हे चमकीचे सुद्धा वेगवेगळ्या आकाराचे कुंदन आहेत. हे 10 ते 15 रुपयाला एक पाकिट असं मिळून जातं. जिथे आरीवर्कचं किंवा टेलरिंग मटेरियल मिळतं तिथे ह्या गोष्टी मिळून जातात. ही चमकी आहे, ही दोन कलरमध्ये आहे, सिल्व्हर आणि गोल्डन. हे दोनच कलरमध्ये तुम्ही घेऊ शकता, याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. कलरमध्ये पण हे चमकी येते. आणि हे आहे बॉल चेन, ही डायमंड बॉल चेन आहे. हिचासुद्धा आरीवर्कसाठी उपयोग होतो. ही सुद्धा छोट्या पाकिटात मीटरवरती मिळून जाते. तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही मीटरनुसार ही चेन घेऊ शकता. कुंदनमध्येच हे डायमंडचेच वेगळ्या प्रकारचे कुंदन आहेत. याला थोडी जास्त शायनिंग असते, म्हणजे डायमंडच असतात याला लावलेले. त्याच्या ह्या पुढ्या मी तुम्हाला दाखवते. याचे हा राऊंड शेप आहे लहान साईजमधला. हे सुद्धा मार्केटमध्ये मिळतं. त्यानंतर हाच चौकोनीमधला आहे. हे वेगवेगळ्या साईजमध्ये हे सुद्धा कुंदन तुम्हाला मिळतात. मी हे छोटे छोटे पाकिटच घेतलेले आहेत. याने सुद्धा आरीवर्कचं काम हे छान दिसतं. हे वेगवेगळ्या शेपमध्ये येतात. हा पान शेप आहे आणि हा वेगळ्या आणि हा त्रिकोणी शेपमध्ये आहे. याचे सुद्धा चौकोन, त्रिकोण, पान शेप असे वेगवेगळे शेप असतात. हे बघा, हे त्रिकोणमध्ये आहे आणि याला थोडी शायनिंग असते. डायमंड याला स्टीलमध्ये असे पॅक केलेले असतात. हे आपल्याला चिटकावे लागतात फॅब्रिक ग्लूने आणि मग कुंदन वर्क करावं लागतं. हे सुद्धा वेगवेगळ्या आकारात तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातील. हे आहे जरदोजी, हिच्यामध्ये सुद्धा कलर असतात. हिचं आपण सुईने लावतो किंवा आपण आरीच्या सुईने सुद्धा लावतो. दोन्ही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे मार्केटमध्ये जर गेले तर असं अख्खं पाकीटसुद्धा मिळतं. हे 10-10 रुपयाला एक सुट्टं घ्या किंवा असं अख्खं पाकीट जरी तुम्ही घेतलं तरी तुम्हाला मार्केटमध्ये हे मिळून जाईल. यामध्ये असे सुट्टे सुट्टे पाकीट असतात. हे बघा, ह्या प्रकारे सुट्टं घेतलं तर 10 रुपये आणि होलसेलमध्ये तुम्हाला हे थोडं स्वस्तात मिळून जाईल. तुम्ही त्याचीसुद्धा चौकशी करा आणि ह्या प्रकारे तुम्ही तुमचं सामान घ्या.
आता आपण बघतोय ह्या रिंग, याच्यासुद्धा वेगवेगळ्या साईज असतात. ह्या तसं तर आपण हँड एम्ब्रॉयडरीसाठी वापरतो, पण लहान जर आरीवर्कचं काम जर असेल तर यानेसुद्धा आपण करू शकतो. त्यानंतर आहे ही नेट. नेट आपण ॲडव्हान्स ज्या स्टिचेस असतात त्या आपण नेटवरती करतो. हे सुद्धा मी तुम्हाला ॲडव्हान्स ज्या स्टिच आहेत त्यासुद्धा मी ह्या क्लासमध्ये सांगणार आहे, त्यासाठी या नेटचा उपयोग होणार आहे. त्यानंतर आहे आपलं पॉपलिनचं कापड. याला पॉपलिनचं कापड म्हणतात. हे मार्केटमध्ये मिळून जातं. याच्यावर आरीवर्कचं जे बिगिनर्स असतात ते व्यवस्थित काम करू शकतात. हा आहे येलो कार्बन पेपर आणि खालचा हा बटर पेपर आहे. याच्यावर मी स्केच काढले. तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन बटर पेपरवर काढून ह्या कार्बन पेपरच्या मदतीने कापडावरती ट्रेस करू शकता. याची एक बाजू ही येलो कलरची असते आणि हे कपडा धुतल्यानंतर याचा कार्बन निघतो, म्हणून याला येलो कार्बन म्हणतात. याचा आपण याच्यामध्ये ट्रेस करण्यासाठी उपयोग करणार आहोत. ह्या दोन प्रकारच्या साध्या हाताच्या सुया आहेत आणि याने आपण जरदोजीचं काम करतो बारीक सुईने किंवा आपण आरीच्या सुईने पण करतो. त्यानंतर हे कटर आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला आरीवर्कचं हे सामान सांगितलेलं आहे. आणि आता राहिली ही रिंग. रिंगसुद्धा आहे. ही 18 नंबरची रिंग आहे. ही मोठी रिंग आहे आणि खाली त्याचं स्टँड आहे. स्टँडसुद्धा तुम्हाला कसं फिक्स करायचं ते मी नक्की सांगेल. हे आरीवर्कचं स्टँड आहे आणि हे या पद्धतीने मी तुम्हाला सर्व साहित्याची माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.